माजी आमदार RAVINDRA DHANGEKAR यांच्यावर समीर पाटलांनी मानहानीचा दावा ठोकला होता. त्यानंतर आज कोर्टाने धंगेकरांना समीर पाटलांच्या विरोधात काहीही बोलायचं नाही अशा पद्धतीचे आदेश दिलेत. त्यानंतर सुद्धा समीर पाटील यांची प्रतिक्रिया सुद्धा आली की धंगेकर खोटं बोलतायत, त्यांच्याकडे एकही पुरावा नाही. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्याबरोबर धंगेकर स्वतः आहेत. काय सांगाल, काय आजचा जो काही आदेश आलाय त्याच्यावर काय म्हणणं आहे?
नाही, ह्याच्यामध्ये 19 तारखेपर्यंत आम्हाला कोर्टाने संधी दिलेली आहे आणि तोपर्यंत ते त्यांचा असा आदेश आहे की आम्ही काही बोलायचं नाही. आता न्यायालयाचा मान तर आपल्याला ठेवायला लागतो, आपण संविधान मानणारे, पण गुन्हेगारी, दरोडा, लूटमार ह्याच्यावर बोलू नका असं काय मला सांगितलं नाही. पण पुण्याच्या गुन्हेगारी मला बोलायचंच आहे, ते बोलावंच लागेल आणि जे गुन्हेगार आहेत ज्या सपोर्ट करतात त्यांच्यावर मी बोलणार आहे. पण ते आत्ता जे मला कोर्टाने आदेश दिला तो त्या पद्धतीने की 19 तारखेपर्यंत ज्यांनी माझ्यावर केस केले त्यांच्या आपलं काहीतरी मागितलं की मी बोलू नये असं कोर्टाला काहीतरी मागितलं, ते 19 तारखेपर्यंत थांबायला बोललं. आता आमची बाजू मांडणार आहे, पण पुण्यातल्या गुन्हेगारीवर बोलणार म्हणजे बोलणार, पुण्यातल्या भ्रष्टाचारावर बोलणार म्हणजे बोलणार, पुण्यातल्या भूमाफियावर बोलणार म्हणजे बोलणार.
पण ते असं म्हटलं की तुम्ही 2-3 तारखा झाल्या, त्या तारखांनाही आला नाही, ते काही पुरावा दिला नाही. पुरावे आहेत का पण तुम्ही?
नाही, आता हे सगळे 19 तारखेनंतर सगळे पुरावे बिरावे सगळे देतात.
दुसरा आणखीन एक महत्वाचा मुद्दा, ज्या जैन बोर्डिंगचं प्रकरण तुम्ही लावून धरलं होतं त्या प्रकरणामध्ये अजूनही व्यवहार कायदेशीरदृष्ट्या रद्द झाला नाही. केवळ हे प्रकरण शांत करण्यासाठी व्यवहार रद्द करतो असं म्हटलं गेलं असं वाटतंय?
नाही, ह्याच्यावर पोलीस गुन्हे दाखल झाले पाहिजे, पण का होत नाही हेच मला शंका येते. खरं तर ह्याच्यामध्ये पोलीस गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याच्यामध्ये 265 कोटी, 250 कोटी, 230, 250 वाईट पैसे कुठून आले, एका दिवसात कुठून भरले, कोणाचे पैसे आहेत, बँकेने असे का पैसे दिले, रजिस्टरने काय केलं, धर्मदाय आयुक्तांनी काय केलं, ह्याच्यावर कुठे ॲक्शन होताना दिसत नाही. त्यामुळे ह्याच्यावर खरं तर ॲक्शन व्हायला पाहिजे आणि जे जे ह्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही माझी पहिली मागणी आत्ताची आणि उद्याची बी.
जैन मुनींनी असं सांगितलं की 2 दिवसात हा व्यवहार जर रद्द झाला नाही तर ते स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहेत. तुम्ही त्याविषयी काही भेट वगैरे घेणार?
नाही नाही, विषय असा नाही. मी त्या दिवशीच म्हणलो, त्यांनी लगेच समारोपाची भाषणं बिषणं याला त्याला, मी त्या दिवशी हा व्यवहार पूर्ण झालेला नाही आणि हा माझ्या दृष्टीने संपलेला नाही. मी त्या दिवशीच बोललो, पण त्या दिवशी मान तुरा हार सत्कार सगळ्यांचे झाले, ते म्हटलं खोटं आहे आणि ते फक्त सगळं हे जोपर्यंत तो व्यवहार पूर्ण होत नाही तो महत्त्वाचा आहे. धर्मदाय आयुक्ताला कितपण राईट आहेत त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा आहे, कारण ज्यांनी एखादी प्रॉपर्टी विकायला परवानगी दिली असेल तर आणि ती विकल्या गेली असेल तर तो धर्मदाय आयुक्ताचा अधिकार त्या प्रॉपर्टी परत राहतो आणि मग त्या प्रॉपर्टी राहत नाही तर मग त्यांना परत आदेश देता येत नाही खंडन करा. पहिल्यांदा धर्मदाय आयुक्त डिफॉल्टर आहे म्हणून धर्मदाय आयुक्तावर पोलीस कारवाई झाली.
या सगळ्याच्या नंतर आणखीन एक प्रकरण समोर आलं होतं पार्थ पवारांचं. त्या प्रकरणात सुद्धा अजूनही गुन्हा नाही, काही नाही, काहीच झालेलं नाहीये. केवळ अधिकारी अडकवले गेले, बाकी काहीच झालं
नाही, ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने झाला तो व्यवहार, तो 42-43 एकर काहीतरी विषय आहे. त्याच्यामध्ये पूर्वी महारवधन होतं, नंतर शासनाने ताब्यात घेतले. पण त्याच्यामध्ये जर त्याच्यामध्ये 2-3 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आपले दादा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हटले की मी हा व्यवहार रद्द करून, आणि हे रद्द करून म्हटल्यानंतर शेवटच्या टोकाला हा विषय आला. त्याच्यामध्ये काही लोक चुकीचे होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. अजून तुमची इच्छा असेल तर पार्थ पवारला गुन्हा दाखल पाहिजे असं तुम्हाला ऐकायचं असेल तर, जर ते चुकलं असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या मताचा मी. पण जैन बोर्डिंगमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, एवढी मोठी सिस्टीम रन केली, एका समाजावर अन्याय झाला, पण तिथं काही गुन्हे दाखल झाले नाही, त्याच्यावर बी गुन्हे दाखल झाले.
नाही. आणखी एक महत्वाचा मुद्दा या सगळ्यामध्ये असा की पुण्याचे जे तहसीलदार होते सूर्यकांत येवले यांच्या घोटाळ्यांची यादी एक आता समोर आली आहे आणि सध्या प्रशासकीय अधिकारी असे खूप आहेत ज्यांना नेत्यांनी कुठेतरी त्यांच्या बदल्या करून आणणं किंवा त्यांना आपल्या बाजूने ठेवणं आणि त्यांच्या मार्फत अशा पद्धतीचे जमिनीचे घोटाळे करणं हे एक सर्रास दिसून येतं.
नाही, येवले नावाचा जो अधिकारी हा सगळ्यात भ्रष्टाचारी आहे. माझ्याकडे बी त्याचे प्रकरण आहेत, पण जरा थोडं मी थांबलो एक 2-4 दिवस. त्याचे प्रकरण अजून माझ्याकडे प्रचंड आहेत. आणि कोणी करायला लावले, काय लावले, कशासाठी करायला लावले, त्याची यादी माझ्याकडे. तेही आता बॉम्बस्फोट एक 2-4 दिवसांनी. फक्त आता मला एकदा मुंबईला जाऊन यावं लागेल, शिंदे साहेबांशी बोलावं लागेल, टाकू का बॉम्ब, त्यासाठी थांबले.
म्हणजे जे दुसरे तिसरे अंक येणार होते ते शिंदे साहेबांसाठी थांबले थोडे.
हा ते जरा, हा त्यांचे जरा थोडा माझी भेट होत नाही, त्यांच्याशी बोललो की तिसरा अंक चालू होईल माझा. त्याच्यामध्ये बरेच लोक आहेत आणि ते होणारच, ते होणार आहे नक्की.
बरंच
फक्त वेळ या 2-4 दिवसाची वेळ.
पुरावे वगैरे जमवून.
सगळं सगळं तयारी, I am ready. आणि ह्याच्यात बी सगळीकडे पोरं असतात माझ्याकडं. आता एखादा म्हणला मी खून मारामारा नाही तर त्याला उत्तर कोर्ट देईन ना कागद. आता कोर्ट जर म्हणलं थांबा 19 तारखेपर्यंत असं काय ते म्हणलं, मला बी अजून नीट ऑर्डर आली नाही. पण मी गुन्हेगारीवर बोलणार, मी भ्रष्टाचारावर बोलणार, मी पुणे शहरात चाललेल्या सगळ्या विषयावर 70 डोळे आहेत त्याच्यावर बोलणार, अजून एक 2-3 वाढले आहेत पण 72 73 त्याच्यावर बोलणार, मी बोलत राहणार. त्याच्यामुळे माझं तोंड कोण नाही बंद करणार.
नक्कीच आपण बघतोय माजी आमदार RAVINDRA DHANGEKAR माझ्या बरोबर होते. काहीही झालं तरी मी बोलणार आहे, गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि पुणेकरांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती मी बोलल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हणतात. दुसरीकडे शिंदे साहेबांचा आदेश आल्याच्या नंतर आणखी 2-3 अंक सुद्धा उलगडणार आहेत. त्यामुळे धंगेकर आता आणखी नवीन काय ट्विट करतात, कोणते पुरावे घेऊन समोर येतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.